गाईस, तर आज मी आली आहे शेतातील व्हिडिओ बनवायसाठी. तर व्हिडिओ कसे वाटतील तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर मी डबा घेऊन आली आहे.
Say hi.
Hi, hello, hi. तर बघा, आता मी अशा लुकमध्ये आहे, तर नंतर तुम्ही बघू शकता की मी काय लुक करणार आहे <laughs> आणि कशी दिसते नक्कीच. तर गाईज, मी फायनली आली इथं. तर ही बघा माझी मेकअप रूम. तर मी चालली आता मेकअप करायला. तुम्ही नंतर नक्की बघा. लोक म्हणते, बाई तुराटा घेतलीच कळणार का म्हणतील.
काढ, झाडू काढ तिकडे चल सगळं. चलो.
थांब रे बाबा जरा. आजीची साडी फाटा वाटली मला.
मोबाईल नाही करत होता. ए का पण त्याला टाकायचं मग, त्याला टाका, त्याला का. थांब, टाक मग. तिकडून टाकायचं का कुठं टाकायचं?
हे इकडून टाक पुढे.
पुढं का?
इकडून ये, इकडून टाक ना जरा.
कुठं का टाकायचं? थांब. अरे तिला फिरव. ए इकडं.
हाय हाय, छो घाबरलं तिला हा.
बघा गाईस, व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं. अरे फक्त त्या पकडायचं, त्यांना मारा तुला बघ की असं करू नको.
No, no, no.
बघ की. जा तर जा जवळ, बघ काय करते त्यांना. आहे की अजून तिथं?
आता काय करू?
काय करतो? धर धर उभा.
हा, आपलं काय झाडावर चिंचाच्या बसले असतील. चल दादा. पाय कंबर दुखल्या, फटफट करायला लागली.
कांदा घे.
गाईज, हे मी घेऊन आले घरातून पोळी आणि आता दूध काढल्यावर दूध पोळी खाणार आहे.
लगेच खाणार आहे सोबत.
लगेच खाणार आहे सोबत. पोळी कुणा कुणाला आवडते?
पोळी कांदा.
पोळी कांदा. हा, मग अर्जुन बघ बाबा.
थांब, त्याने उद्या.
बस बस, मी
तू एका साईडला बस, इकडे पुढं.
दिसू देत नाही बस.
गाईज, आज मला खूप कंटाळा आले व्हिडिओ काढले. एवढे खूप स्ट्रगल करावं लागतं व्हिडिओसाठी. तर आज मी एवढ्या उन्हात, ॲक्च्युली मी 3 वाजता आली असल्या उन्हात व्हिडिओ काढण्यासाठी. तर गाईज, मी खूप कष्ट केले. तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. बाय.